श्रावण महिना शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचला आहे आणि पोळा हा श्रावण महिन्यातला शेवटचा सण आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याशिवाय आपल्याला अन्नाचा एकही कण मिळणार नाही. शेतकऱ्यांचा लाडका सखा म्हणजे बैल. बैल हा असा प्राणी आहे ज्यामुळे शेतातील कष्टाचे काम आपल्याला सोपे होते आणि बैल शेतकऱ्याच्या कामात खूप मोठा हातभार लावतो. दरवर्षी श्रावणातील अमावस्येला पोळा हा सण साजरा केला जातो. यालाच पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. ह्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला आराम दिला जातो आणि त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. पोळा हा सण मराठी सण असून तो फक्त महाराष्ट्रातही नाही तर विदर्भातही खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ज्याच्याकडे बैल नाही ते मातीपासून बनलेल्या बैलांची पूजा करतात आणि बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात. मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आपला देश कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशातील बहुतांश लोकसंख्या ही शेती हा व्यवसाय करत असते आणि शेतीसाठी मोठ्या प्रमाणात उपयोग केल्या जाणाऱ्या प्राण्यांमध्ये बैल हा प्रमुख प्राणी आहे. शेती मोठ्या प्रमाणावर बैलावर अवलंबून आहे आणि एक दिवस त्याला त्याच्या कामातून सुटका देऊन त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि तो दिवस म्हणजे आजचा बैलपोळा. आजच्या दिवशी त्याचे कौतुक केले जाते. त्याला स्वच्छ धुवून त्याला रंगवले जाते, सजवले जाते, त्याची मिरवणूक काढली जाते आणि त्याला पुरणपोळीचा नैवेद्यही दिला जातो. ह्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला आराम दिला जातो आणि त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. पोळा हा सण मराठी सण असून तो फक्त महाराष्ट्रातही नाही तर विदर्भातही खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ज्याच्याकडे बैल नाही ते मातीपासून बनलेल्या बैलांची पूजा करतात आणि बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात.
नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणाबरोबरच पोळा हा सण श्रावणात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असा सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा. ह्या वर्षी शुक्रवारी म्हणजेच 22 तारखेला पोळा आलेला आहे. बैलपोळ्याचा सण का साजरा करतात, शेतकऱ्याच्या दृष्टीने बैलपोळ्याचे काय महत्त्व आहे, हे सगळे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत.
पोळ्याच्या सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवर्तन देण्यात येते. ज्यांना नदी जवळ आहे ते नदीवर नेऊन बैलांना आंघोळ घालतात आणि जर शक्य नसेल तर ते घरी बैलांना आंघोळ घालतात. बैलासोबत गायांचीही पूजा केली जाते. बैलाला शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते, पण ते का? कारण शेतकऱ्याच्या दृष्टीने बैल पोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलाच्या कामाची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते. बैल शेतकऱ्याच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलाच्या सन्मानाचा हा सण आहे. काही भागात बैलपोळा हा सण 2 दिवस साजरा केला जातो. बैलपोळा म्हणजे पहिल्या दिवसाला मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाचा नंदी बैलाला सजवतात, त्याला तान्हा पोळा असे म्हटले जाते. बैलपोळ्याच्या दिवशी काय केले जाते तर ह्या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद आणि तूप किंवा तेल लावले जाते. त्याच्या अंगावर नक्षीकाम केले जाते, तर त्याच्या सर्वांगावर गेरूचे टिपके दिले जाते. रंगाने बैलाला सजवले जाते. शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग आणि गळ्यात घुंगरमाळी आणि कवड्या, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा कर्दोळ्याचे तोडे घालतात. गोड पुरणपोळी आणि सुगरास अन्नाचा नैवेद्य दाखवतात. प्रत्येक शेतकरी आपल्या इच्छेप्रमाणे बैलाला सजवतो. बैलाचा साजशृंगार करतो. बैलाची सजवल्यानंतर मिरवणूकही काढली जाते. ह्या दिवशी महाराष्ट्रातील खेड्याखेड्यामध्ये प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या प्रत्येक बैलजोड्या वाजंत्री, सनया, ढोल ताशा वाजवत एकत्र देवाच्या मंदिरापाशी आणले जाते. अनेक गावात पोळ्याला शर्यतीचे नियोजन केले जाते. आता आपण जाणून घेऊया बैलपोळ्याबद्दल पौराणिक कथा आणि पोळा हे नाव कसे पडले. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात अवतरले होते. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंस याने कृष्णाचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाच्या राक्षसाला पाठवले होते आणि श्रीकृष्णाने त्या राक्षसाला मारले होते आणि त्यामुळे सर्वांना आश्चर्यचकित वाटले. तो दिवस श्रावण महिन्यातील शेवटचा म्हणजेच अमावस्येचा दिवस होता. तेव्हापासून ह्या अमावस्येला पोळा असे नाव पडले आणि पोळा हा सण साजरा केला जातो. शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झोली ऐनदार. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर. अशी बैलाची व्यथा आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.